नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारी मसाला स्टफ इडली. बनवायला खूप सोपे आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस प्लेन इडली खाल्लेली असेल, पण आज आमच्या पद्धतीने तुम्ही अशी मसाला इडली ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मसाला स्टफ इडली बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दीड कप जाड रवा घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही बारीक रवा घेतला तरी चालेल. त्यानंतर एक कप दही, दही शक्यतो आंबट घ्यायचं, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, अर्धी वाटी कढीपत्ता, चवीनुसार मीठ, एक चम्मच ऑइल. इथे तीन मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले व ते अशा प्रकारे खोबरं किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले आहे. अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक मीडियम साईजचा कांदा चॉप करून घेतलेला आहे, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, इथे एक चम्मच लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, एक वाटी फुटाण्याची डाळी, एक इनो, सहा हिरव्या मिरच्या, पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी कढीपत्ता, अर्धी वाटी कोथिंबीर. प्रथम आपण मसाला स्टफ इडली बनवण्यासाठी लागणारा बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये आपण रवा ॲड करून घेऊया. त्यानंतर रव्यामध्ये दही ॲड करायचं, त्यासोबत चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तिथे आपलं दही मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. इथे आपल्याला खूप जास्त पातळ बॅटर नाही करून घ्यायचं, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो. हे बघा, अशा प्रकारे मी बॅटर तयार करून घेतलेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया, म्हणजे आपला रवा छान फुगेल. इथे पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवायचं. रवा पाणी ॲब्झॉर्ब करतो, त्यानंतर लागलं तर आपण पाणी ॲड करणार आहोत बॅटर सेट करण्यासाठी. आता आपण मसाला इडलीमध्ये स्टफ करण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये एक चम्मच ऑइल ॲड केलेला आहे. खूप जास्त ऑइलची गरज नाही इथे आपल्याला. आता या स्टेजला मोहरी ॲड करून घेऊया. त्यानंतर जिरे ॲड करायचे.
आता यामध्ये कांदा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. खूप जास्त गोल्डन कलर येऊ द्यायचा नाही आपल्याला. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे टोमॅटो पण ॲड करू शकता. आता या स्टेजला आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट ॲड करून घेऊया. ही पेस्ट पण आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पेस्ट व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूया. शक्यतो कढीपत्ता फ्रेश घ्यायचा, म्हणजे छान फ्लेवर येतो मसाल्याला. आता या स्टेजला आपण हळद ॲड करून घेऊया. त्यानंतर लाल मिरची पावडर. एकदा सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये बॉईल केलेले बटाट्याचे किस ॲड करून घेऊया. आता या स्टेजला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आणि एकदा सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली स्टफिंग रेडी झालेली आहे. आता यामध्ये आपण फ्रेश कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर ॲड केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपण ही स्टफिंग थंडी केल्याच्या नंतरच इडलीमध्ये भरून घेणार आहोत. आता आपण इडली सोबत सर्व करण्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही फ्रेश कोकोनट घेतलं तरी चालेल. त्यानंतर फुटाण्याच्या डाळी ॲड करून घ्यायच्या. कोथिंबीर ॲड करूया. हिरवी मिरची, तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबतच लसणाच्या पाकळ्या ॲड करून घ्यायच्या. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि पाणी टाकून छान वाटून घ्यायचं आहे आपल्याला.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला या चटणीला तडका मारून घ्यायचा आहे. आता इथे मी जिरे मोहरीचा तडका तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा तडका चटणीवर ऍड करून घेऊया. इथे तडका देण्यासाठी मी दोन चम्मच ऑइलचा यूज केलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे इडली सोबत सर्व करण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी छोटे छोटे टिक्या बनवून घेतलेल्या आहे मसाल्याच्या. आपण जो बटाट्याचा मसाला बनवला होता इडलीमध्ये स्टफ करण्यासाठी तो थंड झाल्याच्या नंतरच त्याच्या टिक्या बनवून घेतलेल्या आहे. गरम असताना आपण जर या टिक्या बनवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला चटके बसण्याची शक्यता असते. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता तुम्ही बघू शकता तिथे पंधरा मिनिटं पूर्ण झालेले आहे. हे बघा, रव्याने पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. आपल्याला यामध्ये अजून पाणी टाकण्याची गरज आहे, म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. पण त्याआधी आपण ऑइल ॲड करून घेऊया. ऑइल ॲड केल्यामुळे इडली छान सॉफ्ट तयार होते. एकदा ऑइल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी ॲड करूया. हे बघा, इथे आपल्या इडलीचं बॅटर रेडी आहे. पाणी टाकून मी याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली. तुम्ही बघू शकता बॅटर खूप जास्त पातळ पण नाही किंवा खूप जास्त घट्ट पण नाही. आता या स्टेजला आपण इनो ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे अर्धा चम्मच बेकिंग सोडा ॲड करू शकता. आता इनो एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इनो ॲड केल्याच्यानंतर आपलं बॅटर कसं फ्लफी झालेलं आहे. आता आपण इडली बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी इडलीची चाळणी घेतलेली आहे, याला ऑइलने ग्रीस करून घेतलं. आता यामध्ये आपण इडलीचं बॅटर ॲड करून घेऊया. इथे आपल्याला सुरुवातीला थोडंसं बॅटर ॲड करायचं आहे. बघा, इडलीची चाळणीमध्ये मी अशा प्रकारे थोडं थोडं बॅटर ॲड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण टिक्या सेट करून घेऊया सेंटरला आणि पुन्हा थोडं थोडं बॅटर ॲड करून घ्यायचं. आता राहिलेली सर्व इडलीची चाळणी याच पद्धतीने भरून घ्यायची आहे आपल्याला बॅटरने आणि स्टफिंगने. आता इथे इडली बनवण्यासाठी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलं होतं मी. पाण्याला छान उकळी आलेली आहे. इकडे आपल्या चाळण्या पण छान भरून झालेल्या आहे बॅटरने. आता या चाळण्या आपण यामध्ये सेट करून घेऊया.
इथे आपल्याला पंधरा मिनिटांसाठी इडली स्टीम करून घ्यायची आहे. आता यावर झाकण लावायचं. मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटांसाठी इडली स्टीम करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली इडली छान स्टीम झालेली आहे. इडलीची साईज पण डबल झाली. आता आपण हे इडल्या थंड केल्याच्या नंतरच डिमोल्ड करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता इथे आपले इडल्या छान थंड झालेले आहे. आता आपण या इडल्या डिमोल्ड करून घेऊया. हे बघा, आपली स्टफ इडली तयार झालेली आहे. राहिलेले सर्व इडल्या याच पद्धतीने डिमोल्ड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली मसाला स्टफ इडली तयार झालेली आहे आणि त्यासोबत सर्व केली जाणारी हिरवी चटणी पण तयार झाली. तुम्ही बघू शकता की छान जाळीदार इडली तयार झालेली आहे. हे बघा, आता मी तुम्हाला एक इडली कट करून दाखवते. हे बघा, आपली स्टफिंग किती छान बसलेली आहे. इथे आपली मसाला इडली तयार झालेली आहे स्टफिंगवाली. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी मसाला स्टफ इडली तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.